घरफोडी, जबरी चोरी आणि अंमली पदार्थांच्या गुन्ह्यांमध्ये फरार असलेले कुख्यात आरोपी अखेर नागपूर पोलिसांच्या जाळ्यात सापडले आहेत. कळमना पोलिसांनी अतिशय कौशल्याने ही कारवाई केली असून तब्बल अकरा गुन्ह्यांचा उलगडा झाला आहे. आरोपींकडून जवळपास दोन लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
नागपूरच्या कळमना पोलीस ठाण्याच्या गुन्हे शाखेने सराईत गुन्हेगार तौसिफ उर्फ घोडा आणि आरिफ उर्फ बंगाली यांना अटक केली आहे. या दोन्ही आरोपींनी नागपूर शहरातील कळमना, शांतीनगर, गिट्टी खदान, पारडी, यशोधरा आणि मौदा परिसरात घरफोडी, जबरी चोरी आणि अंमली पदार्थांचे गुन्हे केल्याची कबुली दिली आहे. तपासादरम्यान पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज आणि गुप्त माहितीच्या आधारे हे आरोपी जेरबंद केलेत. त्यांच्याकडून एकूण एक लाख नव्याण्णव हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. यामध्ये सोनं, चांदीचे दागिने, आयफोन तेरा, दुचाकी यांचा समावेश आहे. तपासात हे आरोपी एकमेकांच्या ओळखीतून चोरीचा माल बंटी सिंग पवार या साथीदाराला विकत असल्याची माहिती मिळाली असून त्याचाही शोध सुरू आहे. ही संपूर्ण कारवाई पोलीस उपायुक्त निकेतन कदम आणि सहाय्यक पोलीस आयुक्त विशाल क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे.
घरफोड्यांचे प्रमाण वाढत असतानाच कळमना पोलिसांनी दाखवलेली ही तत्परता आणि यशस्वी तपास कार्य खरंच कौतुकास्पद आहे. सध्या दोन्ही आरोपींना पोलीस कोठडीत ठेवण्यात आले असून पुढील तपास सुरू आहे.